दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील सातपूर परिसरात चाकू हल्ल्यात एका तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. फिर्यादी मयूर पोपट निकम, वय 32 वर्ष, राहणार श्रमिक नगर, सातपूर यांनी सातपूर police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. फिर्यादीचे सहकारी आणि मित्र जगदीश परशुराम वानखेडे, वय 23 वर्ष, राहणार शिवाजीनगर, सातपूर याचा 24 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास लक्ष्मी हाईट्स इमारतीसमोरील सार्वजनिक रस्त्यावर खून करण्यात आला. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार आरोपी इसम आहेत आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणव जगताप उर्फ SK उर्फ छोटू, श्रावण वाघ, साहिल गांगुडे, शुभम मगर, आपा उर्फ समाधान चोथे, समाधान यादव उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव बिट्ट्या डंगळ्या, पूर्ण नाव अजून कळालेले नाही. ही सर्व राहणार श्रमिक नगर, सातपूर, Nashik येथील आहेत. यांनी मिळून संगनमत करून ही घटना घडवली. घटनेत प्रथम प्रणव जगताप यांनी जगदीशच्या कानाखाली मारहाण केली. त्यानंतर आदित्य उर्फ बाबू यादव आणि प्रणव या दोघांनी हातातील चाकूसारख्या धारदार शस्त्राने जगदीशवर वार केले. त्यावेळी इतर आरोपींनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. गंभीर जखमी अवस्थेत जगदीश पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पुन्हा चाकूने वार करून त्याला खाली पाडण्यात आले. जखमी जगदीशला तातडीने रिक्षातून साईनाथ हॉस्पिटल, अशोकनगर येथे नेण्यात आले. मात्र तेथे दाखल न केल्याने त्याला पुढे शासकीय जिल्हा रुग्णालय, Nashik येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी फिर्यादी मयूर पोपट निकम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपींवर भारतीय दंडविधान कलम 302, 143, 147, 148, 149, 504, 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सातपूर police ठाण्याचे police निरीक्षक राहुल नळकांडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनानुसार तपास police API Ganeshpuri बुवा हे करीत आहेत. तसेच डीबी पथकाचे राकेश नेहादळे, अनिल आहेर, सचिन आजबे, जाधव रवी, आबाजी मुसळे डीबी पथक यावेळी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.